नमस्कार. GA Kulkarni हे नाव घेतलं की मराठी वाचकांमध्ये एकदम उत्सुकता आणि थोडं काय म्हणतात त्याला दडपण पण येतं.
हो, बरोबर आहे. त्यांची शैली आहेच तशी थोडी वेगळी.
हो, अनेकांना ती सुरुवातीला गुंतागुंतीची वाटते, पण आज आपण त्यांच्या एका महत्वाच्या टप्प्यावर बोलणार आहोत, काजळमाया.
अच्छा, काजळमाया, साहित्य अकादमी पुरस्कार विजेता संग्रह.
अगदी. आणि अनेकांसाठी जीएनच्या त्या गूढ पण विलक्षण जगात प्रवेश करायला हा संग्रह म्हणजे एक प्रकारची किल्ली आहे असं म्हणतात.
बरोबर.
तर आज आपण याच संग्रहाचं स्वरूप, जीएनची लेखन शैली आणि त्यातून मिळणारा अनुभव यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. काजळमाया हे जीएनच्या लेखनातलं एक म्हणजे एक वेगळंच शिखर आहे.
हम्म.
यातल्या कथा वाचकाला एका गडद, धुसर पण तितक्याच ओढ लावणाऱ्या जगात घेऊन जातात. हा निव्वळ कथांचा संग्रह नाहीये.
नाहीये.
तर ते मानवी जीवनातलं दुःख, एकाकीपण आणि ती नियतीसमोरची हतबलता याचं एक सखोल चिंतन आहे.
बरोबर.
जीएननी जी शब्दमाया उभी केली आहे ना, ती समजून घेणंच एक विलक्षण अनुभव आहे.
या संग्रहात एकूण चौदा कथा आहेत, साधारण प्रत्येकी वीस पंचवीस पानांच्या.
जी. हो.
पण अनेक जण म्हणतात की कथा वाचून संपली तरी ती मनात राहते, संपल्यासारखं वाटत नाही, एक अस्वस्थता मागे राहते.
हं. हं. हं.
असं का होतं?
याचं कारण अ, जीएनच्या कथांची रचनाच तशी आहे. त्या आपल्याला सरळसोट शेवट देत नाहीत.
अच्छा.
त्या वाचकाला एका विशिष्ट वातावरणात, एका मनस्थितीत सोडून देतात. ती पात्र, ती परिस्थिती, ते संवाद हे सगळं मिळून एक धुसर गूढ जग उभं राहतं.
हम्म.
शेवट स्पष्ट नसला तरी त्याचा परिणाम इतका गडद असतो की वाचक त्यातून सहज बाहेर पडू शकत नाही.
हो.
जसं तुम्ही विदूषक किंवा भोवरा वाचता तेव्हा कथेचा शेवट काय झाला यापेक्षा त्या पात्राची घसमट जास्त लक्षात राहते.
हं. बरोबर. आणि याचबरोबर त्यांची भाषा, म्हणजे काही वाक्य वाचताना खरंच थांबावं लागतं, विचार करावा लागतो, इतकी प्रतिमापूर्ण आणि काव्यात्मक आहे ती.
हं. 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 हो, आहेच.
जी भांबावून जातो असं नाही वाटत.
हां हां हा एक महत्वाचा मुद्दा आहे. जियांची भाषा नक्कीच नेहमीच्या कथनशैलीपेक्षा वेगळी आहे, घनदाट आहे.
हो.
पण मला वाटतं ही क्लिष्टता किंवा घनदाटपणा हा हेतुपुरस्सर आहे.
अच्छा.
त्यांना जे गडद, गूढ, मानवी अस्तित्वाच्या तळाशी असलेलं वास्तव मांडायचं आहे ना, त्यासाठी हीच भाषा योग्य ठरते.
का?
ती आपल्याला फक्त वरवरच्या घटनेत अडकवत नाही, तर त्या अनुभवाच्या गाभ्यापर्यंत नेते.
नाही.
हो, सुरुवातीला ती अनोळखी वाटू शकते, पण एकदा तिची लई सापडली मग ती थेट भिडते.
की अगदी थेट काळजाला भिडते आणि त्यातून निर्माण होणारं ते काळोख, दुःखी वातावरण, त्यातही एक वेगळं सौंदर्य आहे.
खरंय. या कथांमधून आणखी एक समान धागा दिसतो, तो म्हणजे माणसाचं असीम दुःख आणि त्याची परिस्थितीसमोरची किंवा नियतीसमोरची हतबलता.
बरोबर आहे.
भयावह वातावरण त्यांना एका वेगळ्याच पातळीवर नेतं.
अगदी. आणि ही हतबलता फक्त परिस्थितीमुळे आलेली नसते. अनेकदा असं वाटतं की जी ए एका व्यापक मानवी स्थितीवर, कदाचित अस्तित्वाच्याच एका अटळ अर्थशून्यतेवर बोट ठेवत आहेत.
हम्म.
गुलाम कथेतला तो स्वातंत्र्याचा आणि बंधनाचा संघर्ष घ्या, तो फक्त त्या पात्रापुरता राहत नाही.
नाही.
तो मानवी स्वातंत्र्याच्या मूलभूत कल्पनेलाच प्रश्न विचारतो. किंवा विदूषकमधला नायक.
हो, विदूषक.
तो फक्त लोकांना हसवत नाही, तो समाजाच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेला, स्वतःची खरी ओळख कुठेतरी गमावून बसलेला दिसतो. ही पात्र सामान्य असूनही त्यांचं दुःख वैश्विक पातळीवर पोहोचतं.
म्हणजे या कथा समजून घेण्यासाठी एकदा वाचणं पुरेसं नाही, त्या पुन्हा पुन्हा वाचाव्या लागतात आणि प्रत्येक वेळी वेगळा अर्थ लागू शकतो असं म्हणता येईल?
नक्कीच. काजळमायामधल्या कथा ह्या अनेक पदरी आहेत. म्हणजे पहिल्या वाचनात फक्त कथानक किंवा वातावरण जाणवेल.
हो.
दुसऱ्या वाचनात भाषेच्या सौंदर्य लक्षात येईल, प्रतिमा उलगडतील. तिसऱ्या वाचनात त्यातलं तत्वज्ञान किंवा मानवी स्वभावावरचं भाष्य जाणवेल.
अच्छा.
आणि वाचकाच्या अनुभवानुसार, त्याच्या मनस्थितीनुसार कथेचा अर्थ बदलू शकतो. अधिक गडद, अधिक सखोल वाटू शकतो.
पण हा अनुभव थोडा अस्वस्थ करणारा असू शकतो, नाही का?
हो, असू शकतो, हे खरं आहे. पण मला वाटतं हेच जी एंच्या लेखनाचं सामर्थ्य आहे. ते आपल्याला सोयीस्कर उत्तरांपर्यंत पोहोचवत नाहीत, तर अस्वस्थ करणाऱ्या प्रश्नांपर्यंत नेऊन सोडतात.
नाही. हे खरंय. काजळमाया वाचणं हा केवळ एका पुस्तकाचा अनुभव नाहीये, तर स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची, आयुष्याकडे अधिक गंभीरपणे, अधिक करुणेनं पाहण्याची एक संधी आहे.
बरोबर.
म्हणूनच हा संग्रह मराठी साहित्यातला एक मैलाचा दगड मानला जातो, नाही का?
निःसंशयपणे. काजळमायाने मराठी कथेला एक नवी उंची, एक नवी खोली दिली. जीएंनी निर्माण केलेलं ते शब्दांचं मायावी जग, त्यांची ती अनोखी कथनशैली आणि मानवी अस्तित्वाच्या गडद पैलूंना थेट भिडण्याची त्यांची क्षमता, यामुळे हा संग्रह केवळ वाचनीय नाही, तर तो अनुभवण्यासारखा आहे.
हं.
तो वाचकाला विचार करायला लावतो, अंतर्मुख करतो.
खरंच काजळमाया हा एक सखोल आणि विचार करायला लावणारा अनुभव आहे. जाता जाता एक विचार मनात येतो. तुम्ही म्हणालात त्या हतबलतेबद्दल.
हो.
जी ए कुलकर्णींच्या कथांमधली पात्र अनेकदा नियतीच्या किंवा परिस्थितीच्या हातात पूर्णपणे असहाय्य वाटतात. ही असहाय्यता फक्त त्या कथेतील पात्रांची, त्यांच्या त्या विशिष्ट परिस्थितीची आहे की लेखक यातून एकूण मानवी अस्तित्वाच्याच एका अटळ वास्तवाकडे, म्हणजे एका मूलभूत हतबलतेकडे आपलं लक्ष वेधत आहेत, ज्यावर आपण अधिक विचार करायला हवा?